मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व तेहतीस कक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून नांदेड येथे मोठ्या जल्लोषात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो. आज सकाळी महाराष्ट्रातील इतिहासकार म्हणून परिचित असलेले यांचे व्याख्यान झाले. गेल्या पंधरा तारखेपासून विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले.
मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि तेहतीस कक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून नांदेड येथे मोठ्या जल्लोषामध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो. आज सकाळी दहा वाजता महाराष्ट्रातले इतिहासकार म्हणून ज्यांची ओळख आहे असे ज्ञानेश महाराव सर यांचं व्याख्यान झालेलं आहे. त्या ठिकाणी गेल्या पंधरा तारखेपासून विविध स्पर्धा होत्या, त्या स्पर्धांचं बक्षीस वितरण त्या ठिकाणी झालेलं आहे. <clears throat> पोवाड्याचा कार्यक्रम झालेला आहे. आता चार वाजता या ठिकाणाहून नयामोंढ्यातून या ठिकाणी मिरवणूक निघालेली आहे. त्या ठिकाणी विविध शिवकालीन देखावे असतील, पारंपरिक वारकरी संप्रदायातली भजनी मंडळी असतील, लहान मुलाचं लेझिम पथक असेल आणि भव्यदिव्य महिलांची रॅली असेल, हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मिरवणूक निघत आहे.